नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मीरा पटकन जाऊन औक्षणाचं ताट घेऊन आलेली असते. त्याच वेळेस सत्या आपल्या डोक्याला हात लावतो आणि म्हणू लागतो, बघ बघ बाप, अरे तू एवढा जिंकून आला पण इथे कुणाच्या डोसक्यात असं बी आलं नाही की तुझं औक्षण करावं. तू एवढं केस जिंकून आलाय पण नाही, यांच्या डोसक्यात अक्कलच नाही आहे ना, त्यामुळे या अकलीच्या कांद्यांना काय सुचणार, यांच्या डोक्यात असलं काही येणारच नाही. आता मात्र निरूपाला राग येतो. त्याच वेळेस लगेच आता पंकज आपल्या पप्पांजवळ येतो आणि त्यांचा हात हातात घेऊन कॉंग्रॅच्युलेशन करू लागतो आणि म्हणू लागतो, पप्पा खरंच तुम्ही पेन्शन मिळवून आलात, अरे वा खरंच खूप भारी काम झालं पप्पा. तेव्हा देविका ही आता सुधाकर भाऊंचं अभिनंदन करू लागते. त्याच वेळेस सत्या मात्र त्या दोघांकडे बघत हसू लागतो. तेवढ्यात आता लगेच मीरा औक्षण करणार तेच निरूपा म्हणू लागते, ए माझा नवरा आहे, मीच औक्षण करणार, ते जिंकून आलेत ना त्यामुळे औक्षण तर माझ्याच हस्ते व्हायला हवं. मग लगेच आता निरूपाला औक्षणाचं ताट देत मीरा म्हणू लागते, अहो सासूबाई तुम्ही काय केलं आणि कोणीही केलं तरी औक्षण मात्र बाबांचंच करायचं आहे ना, आणि त्यांचा विजय झाला आहे त्यामुळे करा करा औक्षण तुम्ही करू शकता. आता निरूपा लगेच ते ताट हातात घेते आणि इकडे धावतच सुधाकर भाऊंजवळ येते आणि आता त्यांचं औक्षण करू लागते. तेव्हा लगेच सत्या मात्र खूपच खुश असतो आणि मीराकडे बघत असतो. त्याच वेळेस इकडे आता पंकजही खूप खुश झालेला असतो, कारण आता पेन्शन मिळणार म्हटल्यानंतर आपल्यालाही पैशाची तयारी करावी लागेल असा विचार आता त्याच्या डोक्यात आलेला असतो. त्याच वेळेस आता औक्षण होताच सत्या लगेच आपल्या बापाजवळ येतो आणि म्हणू लागतो, बघ बघ बाप, अरे पैसे मिळणार आहे असं कळताच बघ यांचे चेहरे कसे खुलले आहेत, चेहऱ्यावरती बघ पैशाचा कसा भाव दिसतोय ते. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, काय कुजबुजतोय रे तू. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बाप थांब एक मिनिट, असे म्हणून आता टेबलवरती जी पिशवी ठेवलेली असते त्या पिशवीत एक फुलांचा हार असतो. सत्या लगेच आता तो हार हातात घेतो आणि सुधाकर भाऊंना घालणार. ते सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजित काय करायलाय तू, हा हार तर आपण देवासाठी आणलाय की नाही, मग मला कशाला घालतोय, हा आपण देवाला घालूया. त्याच वेळेस आता सत्य म्हणू लागतो, बाप अरे तूच माझ्यासाठी माझा देव आहे, त्यामुळे हा हार मी तुलाच घालणार. आता मात्र सत्याचं हे बोलणं ऐकता सुधाकर भाऊंना खूपच बरं वाटतं. त्याच वेळेस सत्य आपल्या बापाला म्हणू लागतो, बाप अरे आजचा हा दिवस आपल्याला फक्त धूमकेतूमुळे बघायला मिळाला आहे, खरंच धूमकेतू जगात भारी बाप आणि तिचा ना पायगुणच खूप भारी बाप, कारण धूमकेतूच्या मनात काय बी नसतं ना, तिचं मन एकदम साफ असतं, त्यामुळे ती जे काही करते ना ते खूप भारी होतं. खरंच धूमकेतू एक नंबर काम केलंस आज तू, असे सत्य आता आपल्या बायकोचं धूमकेतूचं कौतुक करत असताना इथे मात्र देविका आणि निरूपाला खूपच राग येतो. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, नाहीतर काही काही लोकांचे खरंच मनात खूप घाण आणि पायगुणही चांगला नसतो, काही चांगलं घडत नाही, असे आता तो देविकाकडे बघून म्हणत असतो. देविकाला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, काय ते कौतुक सारखं सारखं तेच तेच.
आता मिळाली ना पेन्शन आणि ती मिळणारच होती. मला माहिती होतं केस आपल्या बाजूनेच निकाल लागणार आहे आणि तुम्ही पेन्शन नक्की मिळणार म्हणजे मिळणार. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, हो का, अरे बापरे निरूपा तुला माहिती होतं का, मग तर ठीक आहे. पण आता धूमकेतूने हे सगळं घडून आणलं की नाही, मग आता धूमकेतूचं नाही कौतुक करायचं तर कुणाचं करायचं निरूपा? तुझ्या या बबड्याचं करायचं की तुझ्या या बबडीचं कौतुक करायचं, सांग ना निरूपा. आता मात्र निरूपा गप्प बसलेली असते. त्याच वेळेस आता सत्या पंकजकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, निरूपा तुझ्या या बबड्याने आजपर्यंत असं काय काम केलंय ग ज्यामुळे याचं कौतुक करावं? आजपर्यंत तर अजून घरात एक रुपया दिला नाही, एक कवडीही घरात दिली नाही, हा नेमकं करतो तरी काय? आणि तसं ये फुसक्या, यावेळेस बापाचा एक रुपयासुद्धा तुला मिळणार नाही आहे, कारण मागच्या वेळेस बापाचे 35 लाख उडवले तू. आता देविका लगेच सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, हो तुला खोटं काय वाटत असेल का? नाही नाही माझ्याकडे नको बघू, त्या तुझ्या नवऱ्याकडे बघ. अगं तुझ्या आधी एक पोरगी होती जिच्यावरती तुझ्या या बबड्याने 35 लाख उडवलेत, 35 लाख. आता निरूपाला मात्र खूप राग आलेला असतो, ती खाली वाकत असते आणि सत्याकडे मोठाले डोळे करून बघत असते. तर इकडे आता ढवळीकर घरी आलेला असतो. आता मात्र ढवळीकरला खूपच राग आलेला असतो. तो रागाच्या भरातच विचार करत असतो. त्याला सारखं सारखं सत्याचं बोलणं आठवत असतं, कसा सत्याने सगळ्यांसमोर त्याचा अपमान केला हे सगळं काही आठवत असतं. त्याच वेळेस आता लगेच रियाची आई पाठीमागणं येते आणि म्हणू लागते, आलास तू? अरे काय झालं, तू असा चिडलेला का दिसतोय, काय झालंय नेमकं? आज ती केस होती ना, कोणा बाजूने लागला निकाल, जिंकलोय ना आपण केस, असे विचारू लागते. त्याच वेळेस आता लगेच रियाचे बाबा म्हणू लागतात, नाही हारलोय मी केस. तेव्हा लगेच आता रियाची आई म्हणू लागते, काय हे कसं शक्य आहे, तू कसा केस हरू शकतोय? त्याच वेळेस आता रियाचे बाबा चिडून म्हणू लागतात, हो ना मीच मूर्ख आहे, मी साहेबांना जाऊन सांगितलं की मी मूर्ख आहे, मी असा आहे तसा आहे, त्यामुळे त्यांनी सुधाकर गायकवाडच्या बाजूने निकाल लावला आणि हो की नाही असंच घडलं ना, असं कसं होईल? तो सुधाकर गायकवाडचा पोरगा सत्यजित गायकवाड, त्याने मला सगळ्यांसमोर तोंडावर पाडलं आणि केस जिंकल्यानंतर सगळ्यांसमोर माझी लायकी काढली, माझा अपमान केलाय. त्याच वेळेस आता रियाची आई म्हणू लागते, पण हे कसं शक्य, हे घडूच शकत नाही आहे, तो दीड दमणीचा माणूस असं कसं करू शकतो? त्याच वेळेस आता रियाचे बाबा भडकतात आणि लगेच रियाच्या आईला म्हणू लागतात, हे सगळं तुझ्यामुळे झालंय. अरे काय गरज होती, त्या दिवशी त्या सत्याने पार्टीत माझा एवढा अपमान केला तेव्हा मी रागात होतो, तेव्हा तूच मला पिन लावली आणि मला भडकवलं ना, त्या सुधाकर गायकवाडची पेन्शन थांबव, हे कर ते कर, तूच करायला सांगितलं ना हे सगळं. आणि बघ आज काय झालंय, आज मला माझ्या पदावरनं बडतर्फ केलंय, हे फक्त तुझ्यामुळे झालंय. आता मात्र तेवढ्यात लगेच दरवाजात रिया आलेली असते. तेव्हा आता ती आपल्या आईबाबांचं बोलणं ऐकते. त्याच वेळेस तिचे बाबा म्हणू लागतात, सुधाकर गायकवाड, तू माझ्याशी जे काही वागला ना ते मी कधीही विसरणार नाही, सोडणार नाही आहे मी तुला. तर इकडे आता लगेच सत्य आपल्या बापाला म्हणू लागतो, बाप यावेळेस तुला एक फुटी कोडी पण कुणाला द्यायची नाही आहे, सांगून ठेवतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतो, सत्यजीत आजचा दिवस चांगला आहे की नाही, मग जाऊ दे तो विषय नको बरं आता. तेव्हा सत्य आपल्या बापाजवळ येतो आणि हळूच आता खुसूर फुसूर करत म्हणू लागतो, बाप बरं ठीक आहे, मला कुणाचं काय बी घेणं देणं नाही, पण तू खुश आहे की नाही बाप? आहे ना तू खुश? मग बरं झालं. तुला त्या पैशाचं काय करायचं ते स्वतः ठरव, मी काहीही बोलणार नाही. त्याच वेळेस आता लगेच पंकजला वाटतं की सत्या माझ्याबद्दलच बाबांना काहीतरी सांगतोय. तेव्हा लगेच आता पंकज सत्याला बोट दाखवतो आणि मग लागतो, ए सत्या, तू आता जे काही बोलला ते माझ्याविषयी बोलत होता ना? बोल ना पटकन, माझ्याविषयीच बाबांना काहीतरी सांगत होता ना? आता मात्र सत्या हसू लागतं आणि मला लागतं, हो हो तुझ्याविषयीच सांगत होतो, पण बाप याला एक शब्दही सांगू नको, मी काय बोललो याच्याविषयी अजिबात याला कळता कामा नये. तेव्हा पंकज आता सत्याला बोट दाखवतो आणि म्हणतो, ए सत्या, तू जास्त शहाणपणा करू नको, ते बाबांचे पैसे आणि त्यांच्या पैशांचे पैसे त्यांना कुणाला द्यायचे नाही द्यायचे ते ठरवतील, तू मध्ये मध्ये का बोलतोय? तेव्हा सत्या मला लागतो, हो मी कुठे काय बोलतोय, मी फक्त बापाला एवढं सांगत होतो की तुला ज्याला द्यायचे त्याला दे, आणि बापाने निर्णय घेतलाय बरं का फुसक्या, तो तुला एक फुटी कवडीसुद्धा देणार नाही. मी तर खरं बापाला सांगत होतो की 10-20 रुपये दे या बबड्याला कुरकुरे वगैरे काही घ्यायला, खाऊ घ्यायला, पण नाही, तरीही बाप नाहीच म्हणतोय. मग आता तुला तर काही मिळणारच नाही रे. त्याच वेळेस आता पंकज सत्यावरती ओरडतो. आता सत्याही पंकजच्या अंगावरती जाऊन त्याला मारणार, तेच लगेच मीरा आता पटकन सत्याचा हात पकडते आणि मग लागते, काय करायला तुम्ही, आजचा दिवस एवढा खास आहे की नाही, आपल्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे ना आजचा, मग असं भांडण वगैरे अजिबात करायचं नाही बरं का. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू, तू म्हणशील तसं. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं मीराने खरंच खूप मोठी कमाल केली बरं का. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, त्यात कसली आली कमाल, आता केस तुम्ही जिंकणारच होता ना, मला माहिती होतं निकाल तुमच्याच बाजूने लागणार आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही नाही निरूपा, अगं माझी तर सगळी आशा संपली होती, मला तर वाटलं होतं आता सगळं काही गमावणार मी, सगळे काही क्षणच बदलले होते, पण मनात कुठेतरी होतं बरं का, माझी सून माझी साथ नक्की देणार, ती नक्की काहीतरी करणार, आणि तसंच झालं. ऐनवेळेस मीराने जजसाहेबांना ढवळीकरचा व्हिडिओ दाखवून सगळं काही बदलून टाकलं. ढवळीकर रागाच्या भरात खरोखरच जे काही बोलला होता ना ते सगळं मीराने गुपचूप रेकॉर्ड केलं होतं. आणि जज साहेबांसमोर ढवळीकरचं सत्य येताच ढवळीकरचा चेहरा मात्र गुपच पडला होता. आणि निरूपा, मला फक्त पेन्शन सुरू नाही झाली, अगं मला जो मनस्ताप झालाय ना गेल्या वर्षापासनं, त्याची पेनाल्टी म्हणून साहेबाच्या स्वतःच्या खात्यातून 1 लाख रुपये देण्यात येणार आहे मला. आता मात्र निरूपा खूपच खुश होते आणि मला लागते, काय 1 लाख रुपये खरंच? तेव्हा सत्य म्हणू लागतं, बघ बघ बाप, अरे पैशाचा विषय काढला की यांची तोंड कशी होतात रे. अरे बघ ना, दुसरं काही सुचतच नाही यांना, फक्त पैसा. अरे जर एवढंच त्यांना कौतुक होतं तर तुला येण्याआधी त्यांनी घर सजवायला हवं होतं, औक्षणाची तयारी करायला हवी होती, पण नाही, तोपर्यंत त्यांना माहीत नव्हतं ना पेन्शन मिळणार आहे म्हणून. आणि आता जेव्हा पेन्शन मिळणार हे माहीत झाल्यानंतर बघ बघ आता कसे लुटू लुटू पुढे पुढे करायला लागले बघ. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, ओ अहो जाऊ द्या ना, आता सांगितलंय ना आज भांडण नको म्हणून. आजचा बाबांचा विजयी दिवस आहे, खरंच खूप भारी दिवस आहे, त्यामुळे सगळ्यांनी कसं छान अशा पद्धतीने राहिलं पाहिजे की नाही. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो हो धूमकेतू, तू एक काम कर, तू ना आज मस्त असा शिरा बनव, छान असा शिऱ्याचा बेत करूया. कसं आहे ना, निदान शिरा खाऊन तरी या असल्या लोकांच्या तोंडातून गोड शब्द येतील ना. आता मात्र निरूपाला सत्याच्या बोलण्याचा राग येतो, ती आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस तिच्या पाठोपाठ पंकज आणि देविकाही आतमध्ये निघून जातात. तेवढ्यात सत्या म्हणू लागतो, बाप आता सगळे काही वाईट कामं माणसं निघून गेली तर इथून पुढं सगळं काही चांगलंच होणार, असे म्हणत सत्या आणि मीराही आता रूममध्ये जातात. त्यानंतर आता थोड्या वेळच्याने इथे सुधाकर भाऊ हॉलमध्ये बसलेले असतात. आता मात्र ते स्वतःशीच मनाशी जोरजोरात हसत असतात, मुलकत असतात. तेवढ्यात सत्या आता सुधाकर भाऊंच्या बाजूला येऊन बसतो आणि आपल्या बापाकडे एकटक बघू लागतो. आता सुधाकर भाऊ खरंच खूप मग्न असतात, ते खूपच भारी हसत असतात. तेवढ्यात लगेच आता सत्या येतो आणि मला लागतो, ए बाप, अरे काय चालू आहे तुझं हे समज, तू ठीक आहेस ना, तू आनंदी आहेस ना बाप, तू खुश आहेस ना? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे हो सत्यजित, मी एकदम खुश आहे आणि असं का विचारायला आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बाप, तुझा तो आवडता हिरो नाही का राजेश खन्ना, एकदम तसलाच दिसायला रे तू, काय भारी. तेव्हा सुधाकर भाऊ आता लगेच त्या हिरोची ॲक्टिंग करू लागतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, पण बाप एक सांगू का, आपली धूमकेतू खरंच खूप भारी रे बाप, बघ ना तिने हे समज कसं घडवून आणलं. हे बघ बाप, मी फक्त तुझ्याबरोबर शरीराने येत होतो, शरीराने मी तुझ्यासोबत होतो, पण धूमकेतू विचारांनी तुझ्यासोबत होती. बघ ना तिने विचार करून हे सगळं घडवून आणलं, आपण तर याचा कधी विचारही केला नव्हता. त्यामुळे खरंच धूमकेतू खूप भारी रे बाप. तिच्या डोक्यात ना हे समजा आधीपासूनच चालू होतं. आता बघ त्या दिवशी ती माझ्यावरती चिडली, कारण मी तिथे जज साहेबांवरती त्यांनी न सांगताच मध्येच उठून बोलत होतो आणि ते ढवळीवरती भडकलो होतो ना, पण या सगळ्याचा धूमकेतूला राग आला, ती माझ्यावरती चिडली आणि तिने माझा राग शांत करण्यासाठी खूप प्रयत्न केले, खूप परीक्षा घेतल्या आणि हे सगळं बाप तिने तुझ्यासाठी केलं होतं रे. पण या सगळ्यामुळे धूमकेतूने माझा रागही शांत केला आणि त्या ढवळीकरलाही धडा शिकवला. खरंच धूमकेतू खूप भारी आहे बाप. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ सत्याकडे एकटक बघू लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बाप काय झालंय?
मी काही चुकीचं बोलायलोय का? बरोबर नाही आहे का हे? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही नाही सत्यजी, तू अगदी बरोबर बोलायलाय. अरे पण तू हे मला का सांगायलाय? अरे मग जा आणि धूमकेतूचे आभार मान. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय कसे मानायचे आभार बाप, पण कशाला? त्याच वेळेस इकडे आता रिया दरवाज्यातनं घरात येते आणि म्हणू लागते, डॅडा तू काळजी करू नको, तो माणूस जो कोणी असेल ना त्याला मीही धडा शिकवणार. एकदा का तो माणूस माझ्यासमोर येऊ दे, मी त्याला असं सुनावणार आहे ना, त्याला सोडणार नाही आहे. तेव्हा लगेच आता रिया आपल्या बाबांच्या खांद्यावरती हात ठेवते आणि म्हणू लागते, तू टेन्शन नको घेऊ, सगळं काही ठीक होईल. तेवढ्यात आता तिला रवीचा फोन आलेला असतो. ती लगेच बाहेर बोलण्यासाठी निघून जाते. त्याच वेळेस आता लगेच इकडे रियाची आई म्हणू लागते, अरे पण तू सगळं खापर माझ्या डोक्यावरती का फोडतो? मी जे काही तुला सांगितलं होतं ते अगदी बरोबर होतं, पण त्या सत्याने ऐनवेळेस घोळ केला आणि तू केस हरलाय. पण त्या सत्या आणि सुधाकरला सोडायचं नाही म्हणजे नाही. अरे एवढ्या वर्ष तुझ्या पायाखाली काम करणारा तो माणूस असा कसा तुला हरवून गेला? त्याला सोडायचं नाही आहे, अजिबात सोडायचं नाही. त्याच वेळेस आता लगेच इथे ढवळीकर म्हणू लागतो, हे बघ पटकन मला बीपीची गोळी दे, मला खूप त्रास होतोय. तेव्हा लगेच आता रियाची आई म्हणू लागते, अरे असल्या दीड दमडीच्या लोकांना धडा शिकवायचा आहे, त्रास करून नाही घ्यायचा. तेव्हा लगेच रियाचे बाबा म्हणू लागतात, आजपासून त्या सुधाकर गायकवाडचं नावही मला या घरात नकोय, असे म्हणून आता चिडूनच आतमध्ये निघून जातात. तर इकडे आता सत्या आपल्या बापाला म्हणू लागतो, अरे बाप काय गरज आहे आभार मानायची? अरे तुला माहिती आहे का बाप, धूमकेतूला समजं काही कळतं, दुसऱ्यांच्या मनातलं सगळं काही ती जाणून घेत असते, त्यामुळे तिला समजेल की मला तिचे आभार मानायचे होते आणि ती काही बोलणार नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतं, असं कसं? अरे धूमकेतून एवढं समज केलंय ना, मग आभार तर मानायलाच हवे. जा पटकन तिच्याकडे जाऊन तिचे आभार मान, आणि तुला हे जमणार आहे की नाही? तुझ्या बापासाठी एवढं करणार नाही का तू? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही बाप, मी तुझ्यासाठी काहीही करू शकतो, असे म्हणून सत्या आता इकडे मीरा किचनमध्ये काम करत असतानाच आता मीराजवळ येतो. आता मात्र मीरा लगेच सत्याकडे बघू लागते आणि सत्याला म्हणू लागते, काय तुमचं, तुम्हाला काही हवं आहे का? इकडे कशाला घुटमूळ करताय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, कुठे काय धूमकेतू, काहीच नाही, असे म्हणून आता सत्या आजूबाजूला धूमकेतूच्या गरके मारत असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तुम्हाला काही हवं असेल तर मला सांगा, हे बघा इथे मध्ये मध्ये करू नका, मला खूप कामं पडलीत बघू. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, काही नाही, बरं बरं ते थोडंसं बोलायचं होतं ना धूमकेतू, पण जाऊ दे, तू कामात आहे ना, नंतर बोलूया. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो नाही नाही, बोला ना, बोला, काय बोलायचं आहे. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, कुठे काय, काहीच नाही, असे म्हणून तो बाहेर निघालेला असतानाच आता खिडकीतनं सुधाकर भाऊ डोकावून त्याला खुणवतात आणि म्हणू लागतात, जा पटकन माफी माग धूमकेतूची, thank you म्हण तिला, जा पटकन आभार मान, असे म्हणू लागतात. आता सत्य मात्र पुन्हा धूमकेतू जवळ येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, आता काय राहिलंय, अजून काही हवंय का? त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, कुठे काय, काहीच नाही, असे म्हणून तो बाहेर येतो. तेव्हा सुधाकर भाऊ आता खिडकीतनं टोकावून सगळं बघत असतात. त्याच वेळेस आता ते सत्याला विचारू लागतात, मग म्हटला का तिचे आभार मानले, thank you म्हटला का तिला? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो बोललो ना बाप. आणि धूमकेतूनही खरंच ॲक्सेप्ट केलं बरं का, तिलाही खूप आवडलं. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, काय कधी म्हटला तू, मला तर काही ऐकू आलं नाही, उगाच खोटं बोलू नको. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अरे बाप म्हणजे आता तू नवरा बायकोच्या गप्पा पण ऐकायला लागला का, आता तेही कमी पडलं का तुला? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ इतर वेळेस मी कुणाच्याही गप्पा ऐकत नाही, पण आत्ता तुला मीराचे आभार मानायला सांगितलं होतं ना, त्यामुळे मी बघत होतो आणि मला तर एक सबूत बी ऐकायला आलं नाही, अशी कशी माफी मागितली तू? नाही नाही नाही, खोटं बोलू नको सत्यजीत. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही बाप मी खरंच बोलतोय, मी माफी मागितली धूमकेतूची. त्याच वेळेस आता मीरा इकडे किचनमध्ये काम करत असतानाच ती भात लावण्यासाठी तांदूळ घेणार, तेच आता त्या तांदळावरती सत्याने thank you असं लिहिलेलं असतं. मीराला मात्र हे सगळं बघून खूपच आनंद होतो. त्याच वेळेस मीरा पटकन ते ताट घेऊन बाहेर हॉलमध्ये येते. तेव्हा लगेच आता सत्या धूमकेतूकडे बघत असतो. त्याच वेळेस आता मीरा सत्यासमोर ते ताट धरते आणि म्हणू लागते, you are welcome. तेव्हा सुधाकर भाऊ आता त्या ताटाकडे बघतात, त्यावर सत्याने thank you असं लिहिलेलं असतं. आता मात्र सुधाकर भाऊही खूपच खुश झालेले असतात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता ढवळीकरच्या खात्यातून सुधाकर भाऊंना पेनल्टी म्हणून 1 लाख रुपये मिळालेले असतात. आता सुधाकर भाऊ ते पैसे घेऊन घरी येतात आणि सत्या, मीरा, पंकज सगळ्यांना बोलवतात. आता मात्र सर्वजण खूपच खुश झालेले असतात. निरूपाला मात्र खूपच आनंद झालेला असतो, कारण 1 लाख रुपये घरी घेऊन आले ते. आता निरूपा खूपच खुश असते. तेव्हा सुधाकर भाऊ ते पैसे आता निरूपाच्या हातात देतात आणि म्हणू लागतात, व्यवस्थित ठेव, टाळं लावून ठेव, कसं आहे ना निरूपा, हे पैसे खर्चू नको, हे पैसे मला माझ्या कामासाठी लागतायत, असे म्हणून आता लगेच सुधाकर भाऊ ते पैसे निरूपाच्या हातात देतात. त्याच वेळेस आता सत्या निरूपाजवळ येतो आणि म्हणू लागतो, हे बघ निरूपा, तिजोरीला चांगलं टाळं लाव आणि जर ते जमत नसेल तर तुझ्या या बबड्याला घरात कोंड आणि त्या रूमला टाळं लाव, म्हणजे कसं आहे ना, हा बबड्या त्या पैशापर्यंत पोचणार नाही. त्याच वेळेस देविकाला मात्र राग येतो. तेव्हा देविका सत्यावरती ओरडते आणि म्हणू लागते, ए सत्या, उगाच पंकज विरुद्ध उगाच नाही नाही ते बोलायचं नाही हा. तेव्हा लगेच आता मीरा इथे देविकावरती ओरडते आणि म्हणू लागते, ए देविका शांत हो आणि एवढे ओरडण्याची गरज नाही, कारण हे जे काय बोलतायत ना ते अगदी बरोबर आहे, तुझ्या या नवऱ्याने आधी तेच काम केले. आता मात्र निरूपाला तर धक्काच असतो, चक्क ही मीरा ही आता देविकाला एवढं बोलायला लागली, आता काय करावं याचं तिला काही समजेनासं झालेलं असतं. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.